नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे इडली. तर याच्या आधी माझ्या चॅनलवर डोशाचा व्हिडिओ अपलोड आहे, तर त्याच बॅटरपासून मी आज तुम्हाला इडली बनव बनवून दाखवणार आहे. तर हे तेच बॅटर आहे जे डोशासाठी मी बनवलं होतं. त्यामध्ये मी थोडंसं खायचा सोडा टाकून घेतला आहे चिमूटभर आणि चवीपुरतं मीठ. आता इथे मी इडलीचं भांडं घेतलं आहे आणि त्यावर थोडंसं तेल टाकून याला पसरवून घेणार आहे मी. असं पसरून घ्यायचं आहे सर्वीकडे आणि याच्यामध्ये पळीच्या सहाय्याने ते बॅटर ना टाकून घ्यायचं इडलीचं. जेवढं बसेल तेवढं टाकून घ्यायचं आहे. हे थोडं पसरतं पण पसरू द्याय पसरू द्यायचं आहे. नंतर आपण जेव्हा इडली काढतो ना ती बरोबर होते. आता असंच सर्व बॅटर मी इडलीच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहे आणि बघू शकताय सर्व टाकून घेतलं आहे. आता इथे गॅसवर मी इडलीचं भांडं ठेवलं आहे आणि त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेतले. त्या भांड्याची चाळणी असे ती ठेवली मी याच्यामध्ये आणि याच्यावर ते इडली इडलीचं बे बेटर टाकलेलं भांडं ठेवून दिले. आता याला ना पंधरा मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. पंधरा मिनटात छान फुलतात ह्या इडल्या.
आता मी याचं ढाकण लावून पंधरा मिनटं वाफ काढून घेणार आहे. आता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि थंड होऊ दिले मी. आणि थंड झाल्याच्या नंतर मी याचं झाकण काढून बघितलंय तर बघू शकता किती छान फुलल्या आहेत इटल्या. आणि याच्यामध्ये असं पिवळं पिवळं दिसतंय ना, ते चण्याची डाळ आणि मेथ्या टाकल्या होत्या ना, त्यामुळे मी हे डोशाचं बेटर आहे ना, त्याच बेटरपासून मी इटल्या बनवल्या आहेत, म्हणून या थोड्या पिवळ्या पण दिसतात. आणि चाकूच्या साहाय्याने मी आता एक एक इटली काढून घेत आहे. बघू शकता किती छान अशा निघत आहेत इटल्या. आणि एकदम सॉफ्ट पण झाल्या आहेत त्या. तर मी सर्व इटल्या काढून घेत आहे. आणि याच्यासोबत मी सांबर पण बनव बनवला आहे, पण त्याची रेसिपी मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकीन, कारण आता हा व्हिडिओ जास्त मोठा होतो ना म्हणून. बघू शकता किती छान झाल्या त्या इटल्या. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशीच नवीन रेसिपी घेऊन परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय, thank you, Jai Maharashtra.